सोलापूरच्या माढा तालुक्यात रविवारी सायंकाळपासून सुरू झालेल्या ढगफुटी सदृश पावसाने सोमवारी संध्याकाळपर्यंत प्रचंड थैमान घातले आहे. तालुक्यातील अनेक गावांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. सलग तीन तास झालेल्या मुसळधार पावसामुळे नद्या, ओढे आणि नाले तुडुंब भरून वाहू लागले आहेत. परिणामी अनेक रस्ते बंद झाले आहेत आणि जनजीवन विस्कळीत झालं आहे. माढा तालुक्याच्या पूर्व भागातील सीना नदीला महापूर आल्यानं दारफळ, निमगाव, उंदरगाव परिसरातील शेतकरी संकटात सापडले आहेत. या परिसरातील सीना नदीवरील बंधारे आणि पूल पूर्णतः पाण्याखाली गेले असून शेतकऱ्यांची उभी पिके, फळबागा पूर्णतः जलमय झाल्या आहेत. अनेक गावातील वाडी वस्त्यांवर पुराचं पाणी शिरलं असून कुटुंबांना स्थलांतरित होण्याची वेळ आली आहे. दारफळ सीना, उंदरगाव, निमगाव दारफळ सीना, उंदरगाव, निमगाव येथील बंधारे तसेच बेंद ओढा, घोरड्या आणि द्वारकेचा पूल सध्या पाण्याखाली असून वाहतूक पूर्णतः ठप्प झाली आहे. पावसामुळे अनेक घरांमध्ये पाणी शिरल्याने नुकसान मोठ्या प्रमाणात झाले आहे. स्थानिक प्रशासनाकडून मदतकार्य सुरू असून पूरग्रस्तांना सुरक्षित ठिकाणी हलवले जात आहे.